परत द्या, परत द्या, आमचे रस्ते परत द्या, परत द्या.
गणेश उत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला असताना मुंबईच्या रस्त्यांवर पडलेले खड्डे मात्र अजूनही बुजवले गेलेले नाहीत. विक्रोळीमध्ये रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाल्याने नागरिकांमध्ये संताप आहे आणि या समस्येवर लक्ष वेधण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विक्रोळीत एक अनोखं आंदोलन केलंय. मनसेच्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष गणपती बाप्पालाच रस्त्यावर उतरवलं. खड्ड्यांमधून गणपतीची मिरवणूक काढण्यात आली. खड्ड्यांभोवती पारंपरिक बाल्या डान्स सादर करण्यात आलं. ढोल ताशांच्या गजरात गणेश वंदना, आरती आणि खड्ड्यांमधून गणेश मूर्तीचं प्रत्यक्ष निरीक्षण करण्यात आलं. हे दृश्य पाहून अनेकांनी डोळे विस्फारले. या आंदोलनामध्ये मनसेने पालिका प्रशासन आणि राज्य सरकारवर तीव्र शब्दात टीका केली. गणपतीसमोर उभं राहून कार्यकर्त्यांनी पालिका आणि सरकारला खड्डे बुजवण्याची सुबुद्धी यावी अशी प्रार्थना देखील केली. मनसेच्या म्हणण्यानुसार मुंबईकर रोज रस्त्यावर जीव मुठीत धरून प्रवास करतायत. अपघात, वाहतूक कोंडी आणि चिरडली जाणारी सेवा यामागचं मुख्य कारण म्हणजे रस्त्यावरील हे खड्डे. वर्षानुवर्ष या समस्येकडे दुर्लक्ष करणाऱ्या यंत्रणांना जाग येण्यासाठीच त्यांनी बाप्पाकडे साकडं घातलंय.
काल पवई येथे जी दुर्घटना झाली, त्या दुर्घटनामध्ये एकाचा मृत्यू झाला. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या दुःखामध्ये सामील आहोत. पण खरोखर ह्या शासनाला कधी जाग येणार? आज कन्नमोर नगरमध्ये 10 ते 12 वर्षापासून सातत्याने खड्ड्यातून इकडची लोक जात आहेत. काल रात्री अचानकपणे 1:30-2 वाजता महानगरपालिकेचे काही अधिकारी आले आणि त्याच्याबरोबर आजूबाजूला काही नेते मंडळी होते, ते होते आणि त्यांनी खड्डा बुजवण्याचा प्रयत्न केला. पण खड्डे हा आमचा विषय नाहीये. आमचा विषय आहे जर 10-12 वर्ष अगोदरपासूनच जर रस्ते बनले नाहीत तर नव्याने रस्ते ह्या कन्नमोरला का मिळत नाहीयेत? हे आमची चेतावणी होती. हे आंदोलन म्हणजे आमची चेतावणी होती. ह्याच्यानंतर जर हे खड्डे बुजवले गेले नाहीत आणि नवा रस्ता जर झाला नाही तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना इथे फिरणं आम्ही मुश्किल करून टाकू आणि त्यांच्या चेहऱ्यावर काळं पुसवून त्यांची धिंड काढू. त्यांनी लवकरात लवकर हे आंदोलन जे आहे त्याची दखल घेऊन त्या लोकांनी लवकरात लवकर त्याची पुढची चांगल्या रस्त्याचे नियोजन करावं.
मनसेचं हे आंदोलन जितकं अनोखं होतं तितकंच ते शासनाच्या कामगिरीवर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं करणार होतं. आता खरा प्रश्न असा आहे, बाप्पा तरी सरकारला जागं करेल का? ब्युरो न्यूज, Shaharmumbai.